Akash Padale Koli बोलतोय. उपविभागीय अधिकारी SDM Sillod यांना आपण निवेदन दिलेलं आहे की 10वीचा आणि 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचे आहेत. जातीचं प्रमाणपत्र असलं तर कॅटेगरी वाईज जवळपास 10 ते 35 रुपयामध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन होतं, परंतु तेच जेव्हा जात प्रमाणपत्र नसले तर जवळपास 5 ते 6 हजार रुपये आणि वेगवेगळ्या विद्यापीठाला वेगवेगळ्या ठिकाणी जर ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात फीस द्यावं लागते. परंतु आदिवासी भागातल्या अजिंठा डोंगरपट्ट्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी हे जे जमातीचे विद्यार्थी आहे, युवक युवती आहे, यांची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या कमजोर असल्यामुळे हे फीस देऊ शकत नाही, यांचं शैक्षणिक नुकसान होऊ लागले आहेत. यांच्या आईवडिलाचं देखील अशाच प्रकारे जातीचे प्रमाणपत्र नसल्यामुळं आतापर्यंत नुकसान झालं आहेत, परंतु त्याच आईवडिलांना आता त्यांच्या विद्यार्थ्याचं देखील नुकसान होताना त्यांना बघावं लागत आहेत. मला SDM साहेबांना एवढंच विनंती करून सांगायचं आहे की आतापर्यंत जसं तुम्ही आता डावललेत, पण इथून पुढे तुम्ही डावलू नका, आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करू नका. या विद्यार्थ्यांचं जर का तुम्ही शैक्षणिक नुकसान केलं तर याच्यानंतर ज्याप्रमाणे गडचिरोली, गोंदिया, भंडारा या सारख्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला नक्षलवादी आढळते, त्याचप्रमाणे सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यातसुद्धा नक्षलवादी तुम्हाला इथून पुढं आढळतील. कारण तुम्ही जर अशा विद्यार्थ्यांचं नुकसान केलं तर हे विद्यार्थी, हे युवक हे वाईट व्यसनाला जातील, वाईट मार्गाला जातील. त्याकरताना विनंती करून साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही आमच्या आर्थिकदृष्ट्या आता पिळवणूक करणं बंद करा, आमच्या शैक्षणिक विद्यार्थ्यांना शिक्षण घेऊ द्या. कारण एका बाजूला शासन म्हणतं शासन आपल्या दारी, आणि या कार्यालयाला जवळपास दीड दीड दोन दोन वर्षापासून विद्यार्थी येऊन चकरा मारू मारू बेजार झालेत, पण तरी त्यांना अजून प्रमाणपत्र मिळाले नाही. इथल्या कर्मचारी अधिकाऱ्यामार्फत त्या विद्यार्थ्यांची त्यांना डावललं जातं, त्यांची अडवणूक फसवणूक होते, त्यांना वारंवार वर्षानुवर्ष महिन्यान महिने या कार्यालयाला चकरा मारावं लागत्या. इथून कारण सांगलं जातं, फाईल पुटअप झाली नाही, साहेबाच्या टेबलला फाईल गेले आहेत, आज होईल उद्या होईल परवा या 15 दिवसांनी या, अशा प्रकारचे कारणं सांगून त्या विद्यार्थ्यांची पिळवणूक होते आणि त्याचनंतर तो कंटाळून कंटाळून आर्थिक व्यवहार करतो आणि आर्थिक व्यवहार झाल्यानंतर इथून प्रमाणपत्र हे वितरित होता. हे कुठपर्यंत चालू द्यायचं असं? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. विनंती करून मी साहेबांना यावेळेस सांगतोय, याच्यानंतर आम्ही विनंती करणार नाही. याच्यानंतर जर का सोमवारपर्यंत तुम्ही काही रिझल्ट दिला नाही तर सोमवारी साहेबांच्या कॅबिनमध्ये आदिवासी वेशभूषामध्ये आम्ही मुक्काम आंदोलन करू आणि जोपर्यंत प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळणार नाही, SDM साहेब पण कॅबिनमध्येच राहतील आणि आमचे आदिवासी युवक पण कॅबिनमध्येच मुक्काम आंदोलन करतील. याची तात्काळ आपण दखल घ्या. आमची अडवणूक फसवणूक करता कामा नये, नाही तर तुम्हाला आदिवासी स्टाईलमध्ये आंदोलन करून धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कारण याही अगोदर 22 ऑक्टोबर 2023ला गोळेगाव येथे खूप मोठ्या प्रमाणात आम्ही रस्ता रोको केला, त्यावेळी आम्हाला आश्वासन देण्यात आलं. त्यानंतर 12 डिसेंबर 2023ला आंदोलन केलं, तेव्हाही आम्हाला प्रमाणपत्र मिळाले. त्यानंतर 1 फेब्रुवारी 2024ला आंदोलन केलं, तेव्हाही आम्हाला प्रमाणपत्र मिळाले. मग रेग्युलरमध्ये काय मिळत नाही? जेव्हा जेव्हा आंदोलन केलं तेव्हा तेव्हा प्रमाणपत्र मिळते, त्याच्यानंतर बंद का होते? मग तेव्हा जर तुम्ही चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल किंवा ते जर बरोबर असेल तर तुम्ही आता का देत नाही? मागच्या वेळेसला जेव्हा प्रमाणपत्र दिले, असे आमच्याजवळ व्यक्ती आहेत की ज्या आईवडिलाला 3 मुलं आहेत, त्यांच्यामधलं एका मुलाला त्या आंदोलनामध्ये प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्याच्यानंतर अजूनपर्यंत त्याला प्रमाणपत्र दिलेलं नाही आहे. नेमका असा दुजाभाव का केला जातो, हा आमचा SDMला पडलेला प्रश्न आहे. मग अगोदर तर जर का प्रमाणपत्र व्यवस्थित असेल, योग्य असेल, तर मग तुम्ही त्याच्यानंतर त्या व्यक्तीला, त्याच्या भावाला, त्याच्या बहिणीला प्रमाणपत्र आतापर्यंत का दिलं नाही? आणि ते जर चुकीचं असेल तर तुम्ही चुकीचे कसे दिलेत? कारण संविधानिक अधिकार असताना, संविधानिक तरतुदी असताना जर का तुम्ही असे डावलत असाल, डावलून जर प्रमाणपत्र देत असाल तर हे चुकीचे आहेत. आणि जर आम्ही तुम्हाला जे हक्काचं आहेत, जे आदिवासीच्या हक्काचं आहे, जी कायद्यात तरतूद आहेत, त्या कायद्याच्या प्रमाणे आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र मागू लागलो आहेत. तुम्हाला बोगस प्रमाणपत्र मागत नाही. जे संविधानिक अधिकार ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आहेत, त्याच घटनेनुसार आम्ही तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र मागतोय. असे शेकडो जवळपास मागील 50 ते 75 वर्षापासून अनेक लोकांना जातीचे प्रमाणपत्र आहेत, घर परत जातीचे प्रमाणपत्र आहेत. कोर्टामार्फत जर का व्हॅलिड मिळत आहेत, कोर्टामार्फत व्हॅलिड मिळत आहेत, प्रमाणपत्र मिळत आहेत, मग या SDO मार्फत का मिळत नाही सुलभतेना? हा आमचा प्रश्न आहे प्रमुख. आमच्या शेकडो विद्यार्थ्याचं आतापर्यंत शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. शेकडो विद्यार्थी हे वाईट व्यसनाला जाऊन वेगवेगळ्या भागामध्ये कामाला जात्या, परप्रांतामध्ये कामाला जाते, यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे जर आता जर त्यांचं शैक्षणिक नुकसान जर होत असलं तर याला जबाबदार SDO Latif Pathan साहेब असणारे. याच्यानंतर आम्हाला वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करायला भाग पाडू नका. जर तुम्ही भाग पाडत असेल आणि आमच्यावर जर का गुन्हे दाखल करून आम्हाला जर का जेलमध्ये टाकून जर तुम्ही धमकावायचा प्रयत्न करत असेल किंवा वेगळे गुन्हे दाखल करायची धमकी देऊन जर का तुम्ही प्रमाणपत्र देत असाल तर तरी आम्ही घ्यायला तयार आहे. पण याद राखा, येत्या सोमवारपर्यंत आम्हाला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट नसला तर तुमच्या कॅबिनमध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचं जर का म्हणणं असेल की आम्ही पैसे घेत नाही, आमच्या कार्याला भ्रष्टाचार होत नाही, मग शासनाचा शासन निर्णय असताना, GR असताना कॅम्प तुम्ही का लावत नाही? शासनाचा परिपत्रक आहेत की तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन कॅम्प लावा, कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र वाटप करा. मग त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण का प्रमाणपत्र लावत नाही? इथल्या आमदाराच्या, खासदाराच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण कॅम्प लावायला पाहिजे, ग्रामीण भागामध्ये प्रमाणपत्र हे वितरित करायला पाहिजे. पण तुम्ही आतापर्यंत कॅम्प कधी लावला नाही. कार्यालयामध्ये एका एका विद्यार्थ्याला बोलवायचं, एका एका विद्यार्थ्याला बोलवायचं, अडवणूक फसवणूक करायची, वेगवेगळे त्याला पुरावे मागायचे आणि पुरावे नसले, पुरावे असले तरी आणि नसले तरी तर त्याच्याकडे आर्थिकदृष्ट्या त्याच्याकडे पैशाची मागणी करायची, नंतर त्याला प्रमाणपत्र द्यायचे. असल्या पद्धतीचा भ्रष्टाचार या कार्यालयामध्ये चालू आहेत. याच्यानंतर कोणताही जर का याच्यामध्ये एजंट असेल किंवा अधिकारी असेल, हा जर का वारंवार चकरा मारत असेल, लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी बोलवत असेल आणि आर्थिक देवाणघेवाण करत असेल, त्याच्यावर 100% कार्यवाही व्हायला पाहिजे. इथल्या काही अधिकारी असेल की त्यांना पेमेंट असते 25% आणि त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे 100%. मग याची आतापर्यंत का चौकशी होत नाही? या कार्यालयामध्ये?